भाळवणी जिल्हा परिषद गटात दीपक आबांच्या गावभेट दौऱ्याचे अभूतपूर्व स्वागत. भडीशेगाव, शेळवे आणि खेडभाळवणी गावात दीपक आबांना तुफान प्रतिसाद. सांगोला विधानसभा मतदारसंघातील भाळवणी जिल्हा परिषद गटातही राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या गावभेट आणि जनसंवाद दौऱ्याचे उत्साहात स्वागत होत आहे. शनिवार दिनांक 24 रोजी भाळवणी जिल्हा परिषद गटातील भडीशेगाव, शेळवे आणि खेडभाळवणी या गावात दीपक आबांना तुफान प्रतिसाद मिळाल्याने भाळवणी जिल्हा परिषद गटातील आबांचा गावभेट आणि जनसंवाद दौरा सुपरहिट ठरू लागला आहे. दीपक आबांच्या गावभेट दौऱ्यात राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस समाधान काळे यांच्यासह खेडभाळवणी येथील माजी प्राचार्य RD Pawar, sarpanch Santosh Salunke, माननीय उपसरपंच लक्ष्मण साळुंके, माजी प्राचार्य DJ Salunke, Shahaji Salunke, Bibhishan Pawar, Bharat Salunke, Dnyanoba Pawar, Rahul Pawar, Anant Ghalme, Shahaji Patil, Sachin Ghalme, Popat Ghalme, Prakash Pawar, Balasaheb Pawar, Raghunath Salunke व धोंडीबा साळुंके, भंडीशेगाव येथील वसंतराव काळे सहकारी साखर कारखान्याचे संचालक राजाभाऊ माने, गंगाराम विभूते, विजय कदम, गणेश पाटील, संजय रणखांबे, नवनाथ माने, विश्वास सुरवसे, रामकृष्ण कवडे, रमेश शेगावकर, सतीश रणखांबे, ज्ञानेश्वर गिड्डे, विलास यलमार, संतोष ननवरे, भास्कर ननवरे, मोहन गाडगे, चांद लांडगे आणि धोंडीराम चव्हाण. तर शेळवे येथील दशरथ पाटील, अनिल गाजरे, तुकाराम गाजरे, शशिकांत नागटिळक, किरण गाजरे, परमेश्वर आसबे, सुधाकर गाजरे, समाधान गाजरे आदीसह प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. आदीसह राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. शनिवार दिनांक 24 रोजी पंढरपूर तालुक्यातील व सांगोला विधानसभा मतदारसंघातील भाळवणी जिल्हा परिषद गटातील भडीशेगाव या गावातील भैरवनाथ मंदिर परिसर, वेताळवाडी गणेश मंदिर परिसर, आझाद चौक परिसर, बुद्ध विहार 1 आणि 2 परिसर, अण्णाभाऊ साठेनगर, डोंबारी वस्ती परिसर, शाहूनगर परिसर, कोळ्यांचा मळा परिसर, माने वस्ती, चव्हाण वस्ती, माळुंककर वस्ती, कवडे वस्ती, सुरवशे वस्ती, उपरी रोड परिसर तसेच चौगुले वस्ती परिसरातील हजारो नागरिकांशी संवाद साधला. तसेच शनिवार दुपारच्या सत्रात शेळवे गावातील देवीचे मंदिर, वकील वस्ती, दंडवस्ती, खंडोबा मंदिर परिसर, बंडाचा मळा परिसर, दादांचा मळा परिसर तसेच बंडगरवाडी वस्ती, खोराडी वस्ती नागरिकांच्या अडीअडचणी, व्यथा जाणून घेतल्या व त्यावर सविस्तर चर्चा करून मार्ग काढण्याचा प्रयत्न केला. तर शनिवार दिनांक 24 रोजी सायंकाळच्या सत्रात खेडभाळवणी गावातील पवार वस्ती, जुना अकलूज रस्ता परिसर, रेणुका नगर, शिवाजीनगर, जिजाऊ नगर, संभाजीनगर व मारुती मंदिर परिसरातील हजारो नागरिकांना प्रत्यक्ष भेटून त्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या व त्यांच्याशी दिलखुलास संवाद साधून परिसरातील नागरिकांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला. भाळवणी जिल्हा परिषद गट सांगोला विधानसभा मतदारसंघाला जोडल्यापासून प्रत्येक नेत्यांनी आजपर्यंत फक्त मतांचा विचार करूनच या जिल्हा परिषद गटातील मतदाराकडे पाहिले होते. परंतु प्रथमच माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील हे प्रत्येक गावातील वाड्या वस्त्यावर जाऊन समाजातील प्रत्येक घटकाशी संवाद साधत आहेत. भाळवणी जिल्हा परिषद गटाच्या राजकीय इतिहासात प्रथमच एखाद्या नेत्यांनी जनतेशी इतक्या आपुलकीने संवाद साधला आहे. दीपक आबांच्या कामाची आणि संपर्काची या जिल्हा परिषद गटातील जनता नक्कीच जाणीव ठेवेल असा विश्वास ग्रामस्थांनी दिला आहे.